बघा, बघू शकता गाडी त्या साईडला जायसाठी काय जुगाड करायला लावला आम्ही गाडीला. सायलेन्सर टाईप बंद केला. बोल काहीतरी बोल.
पाणी गाडी जाल पण तिकडे जाम किक मारायला लागेल.
गाईस एवढा पाणी आहे का आता बघू शकता. आमच्या आधी बुलेट डुबणार आहे आता, तुम्हाला पुढे दाखवतो. एकटाच धक्का मारत चालले, मी नाही मारणार.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस click.
Hey guys, welcome to my YouTube channel Dilkesh Dighe का स्वागत आहे. आता कारण असं आहे का मी चाललो डेपोला धबधब्यावर. बघू शकता आता टाइम नाही भेटला मला. इथे आलो पेट्रोल पंप पेट्रोल टाकायला, घाईगडमध्ये आलो, दोघंच आहे आम्ही, पेट्रोल टाकतो. गाईज बघू शकता चौकात एवढा पाणी आमच्या इथं, गाडी पण जात नाही, टर्न मारतात. तर गाईज आता मी अर्ध्या रस्त्यामध्ये आलो होतो, इथं बघतो तिथं पाणी एवढं भरलाय तांब्याला. बघू शकता गाड्या कशा धक्का मारून घेऊन चाललेत. मोठी ट्रक ट्रक पण बंद पडले मध्ये. आता आम्ही पण जुगाड बघतो गाडीचा थैली इथले भाऊनी लावतो सायलेन्सरला, आता धक्का मारत घेऊन जातो. रस्सी गवत आता बघा किती पाणी भरलं. आता जायचं कसं ते तिथं पण असं धक्का मारून घेऊन झालं का बघा, बघू शकता गाडी त्या साईडला जायसाठी काय जुगाड करायला लावला आम्ही गाडीला. सायलेन्सर टाईप बंद केला. बघू शकता कसा धक्का मारत घेऊन चालले. हा गेले ते लोक. बघा जुगाड बघा आमच्या गाडीला जायला. आता एवढ्या पाण्यामध्ये घेऊन जायचं, कमरे एवढं पाणी आहे. बोल काहीतरी बोल.
पाणी गाडी जाल.
कौन है ये लोग?
गाईस एवढा पाणी आहे का आता बघू शकता. आमच्या आधी बुलेट डुबणार आहे आता, तुम्हाला पुढे दाखवतो. एकटाच धक्का मारत चालले, मी नाही मारणार. किती मोठे मोठे गाडी बघा बंद पडले, एवढे मोठे गाडी बंद पडले म्हणजे विचार करा किती पाणी असेल. आमचा सायलेन्सर डुबलाय बघा. चाचा कसं वाटतं तुला? एकदम मजेत का? बघा किती पाणी बघू शकता. असं बोलतं कसं बोल, आमचा आमचा जायचा प्लॅन आता कॅन्सल होईल का? पण नाही, आम्ही जाऊ. गाईच बघू शकता आमची गाडी, पाणी बघा, मी डुबायला आलो.
केवढा पाणी. चला आता मला धक्का मारून दे, पुढे दाखवतो तुम्हाला कसा काय आहे. गाईज बघू शकता अजून एक आमचा जायचा रस्ताच बंद झाला, आता जायचं कुठून? बुलेटवाल्याने मारली मध्ये गाडी.
ती कॅब दे ना माझी.
तुझे कॅप घे. आमची गाडी बघा डुबले सा, एवढी मोठी गाडी बंद पडली म्हणजे विचार करा किती पाणी आहे हे. आणि मध्ये गाडी मारतात आम्ही जायचं कसं काय? आम्हाला जायचं त्या साईडला. बघा किती पाणी बघा. ते तिथून आम्ही आलो एवढा लांबून इथपर्यंत आलो. अर्धा पोहोचला तर अर्धा बाकी. तुला पुढे दाखवतो तुम्हाला कंटिन्यू. तर गाईज आता आम्ही निघलो बाहेर, बघू शकता ट्रॅफिक पण इथं लागले. आताच बाहेर निघलो, आता गाडी चालू करतो, बघू होते का.
डबल लाव ना मागं.
गाईज पाणी बघा,
काय रे पाणीच गेला चालू होईल.
आमच्या सायलेन्सर मध्ये पाणी गेला, हे लावून पण
वाकून. हा आता निघा.
बघ किती पाणी बघा. काय अजून कर, अजून कर.
अजून कर, अजून कर, अजून कर,
बापरे बाप,
अजून निघ, अजून निघा.
बुलेटच्या हालत. गाईज बघा ॲव्हेटर ऍक्टिव्हाच्या हालत बघा. तेल मारतो तर पाणी बघा कुठून निघतो.
कुठून निघते? चेलला का मारू, किक मारा.
इंजन मध्ये तिथे इथे इथे इंजन तिथून पाय पाणी निघतो डायरेक्ट. गाईज बघा शकता केक मारून पण दमलाय बघा किती तो. चालूच होत नाही आमची बुलेट पण आता. मला पाणी भरले. काकांच्या ऍक्टिव्ह पण आता चालू होत नाही. ऍक्टिव्ह काका पाणी गेले. मार लवकर चल. पाणी बघू शकता गाडीतून पाणी बघा. बापरे बाप, झाले आमची बुलेट चालू. तर गाईज आमची गाडी आता चालू झालेली आहे, आता आम्ही पुढे चाललोय. बघू शकता ते ट्रॅफिक पण बघा, काका रिक्षाला धक्का मारत चालले, एवढी ट्रॅफिक आहे बघा, किती ट्रॅफिक आहे. तर गाईज आता पाऊस आलेला आहे, बघू शकता जोरात पाऊस आला, तर आम्ही थांबलोय. तर गाईज आता आम्ही depivali गावामध्ये पोहोचलेलो आहे, बघू शकता. तर गाईज आता आम्ही आतमध्ये पोहोचलेलो आहे, आता चाललो चालत चालत बघू शकता. तो तिथल्या मागच्या येतो गाडी चालत. बघा किती जंगल आहे.
बघू शकता किती बारीक बारीक पोरं बघू शकता. बघू शकता कसा रस्ता आहे, तुम्हाला दाखवतो. पुरा जंगल आहे बघा, सगळा जंगल आहे. गाईज बघू शकता मी पोहोचलेलो आता. आता इथून चालत जायचं आहे. आता इथं आमची गाडी लावली पार्किंगला. बघू शकता किती गाड्या झाल्या, एवढी पब्लिक आली बघा आज. जाम गर्दी वाटतात वरती. आवाज येतो बघा. आमची गाडी लागली त्या पार्किंगला. तर काय आता मी चालत चाललोय बघा, चालत चाललोय. गाडी लावली इथं पार्किंगला, तर इथून चालत चाललोय. इथून रस्ता आहे बघू शकता. तर काय आता मी आम्ही आतमध्ये आलेलो आहे, बघू शकता. इकडे शेती पण लावतात, इकडे डोंगर, इकडे वरती आम्हाला जायचं होतं तिथे. बघा रस्ता कसा आहे, गुफा, खेकडा खेकडा खेकडे खेकडे. गाईज बघू शकता कसा रस्ता आहे जायला. खेकडे पण एवढे आहेत का आम्हाला रस्त्याला दिसतात. तुम्हाला दाखवतो बघा. कुठे गेला काय तर आम्ही बघू शकता, आम्ही पोहोचलेलो आहे. बघू शकता हे बघा, वॉटरफॉलला पोहोचलोय. आता आम्ही आता आम्हाला वरती जायचं आहे, हे खालती आहे बघा किती पब्लिक आहे. गाईज आता आम्ही पार केलेला आहे धबधबा. अरे छोटा वॉटरफॉल होता असं, म्हणजे पाणी येत होता तिथं. आता आम्ही चाललो जंगलातून वरती. वरती बघू शकता. चला कंटिन्यू राहा, तुम्हाला अजून पुढे दाखवतो कसा काय आहे. लय मजा येणार आज. बघू शकता कसा रस्ता आहे, दगडी एवढे आहे का झाला बघा. गाईज बघू शकता कसा रस्ता आहे, हार्ड एकदम रस्ता. आमची फाटली चालता होता. आता पोहोचलेले आता आम्ही. बघू शकता, दिस तुम्हाला दिसणार तर नाही, झाडे तिथे दाखवतो तुम्हाला. पुढे बघत राहा, बघा कसे कसे रस्ता आहे. आता खाली जायचं आहे, खाली येऊन परत वरती चढायचं आहे. आम्ही आता पोहोचलेलो आहे. एवढा दम लागलाय काय सांगू. आता आम्ही थैली पण आहे, हे बघा त्याच्यात आमचे कपडे बिपडे आहेत. पोहोचलो आता आम्ही, तुम्हाला दाखवतो रस्ता. का दगड एवढी मोठी मोठी का पडलो तर डायरेक्ट तोंड मी फुटत बघा. बघा कसा रस्ता आहे.
चांगली अट्टी पण आहे आणि रिक्षी पण आहे. बघा गाईज, बघू शकता पोचलेलो आहे. प्रेशर पण वाढलाय बोलता, इथे सगळं पाणी वाढलाय बोलतो. लगेच खाली जावं बोलतो, जास्त थांबू नका. बघू शकता आम्हाला असं सांगता का तुम्ही पण लवकर या बोलतो खाली, पाणी वाढलं बोलता. प्रेशर बघा किती आहे, हे बघा जाम प्रेशर वाढलं बोलतात, जास्त टाइम थांबू नका, रिक्षे बोलतात. वॉटरफॉल डेपोलीचा वॉटरफॉल बघा, हा नजारा बघा जबरदस्त आहे. बघा गाईज, बघू शकता तुम्ही लय पाणी वाढलाय बघा. फुल एन्जॉय. गाईज आता आम्ही चाललोय खाली, कारण तिथे वरती पाणी जाम वाढले. ते बोलतात की आता खाली जावा, नंतर खाली पाणी वाढला तुम्हाला जायला भेटणार नाही बोलते. रस्ता क्रॉस करायला लागतो पाण्यातून, तुम्ही तर बघितला असेल. जातो आता खाली, खाली एन्जॉय करतो, आंघोळ करतो, तुम्हाला दाखवतो पुढे कसा काय. कंटिन्यू राहा. एवढा बेकार बेकार रस्ता आहे बघा, तर चालत तरी कसं आहे माणसाने इथून जाऊन तिथून सब दगड जंगल जंगल. गाईज आम्ही रस्ता विसरलो, आम्ही आलो दुसऱ्या रस्त्याने, आता परत चाललो वरती. आता गवस बघू, इथून रस्ता आहे बोलतो, यो रस्ता नाही भाई, हो इथून पोरं आले ना, विचारू चल बाबा. गाईज आम्ही रस्ता विसरलेलो, दुसऱ्या रस्ता दुसरीकडेच निघलो. आता बघतो. गाईज आता आम्ही थांबलेलो इथं, बघू शकतो बसला इथं. आम्ही रस्ताच विसरून गेलोय, कुठला रस्ता कुठे आहे. इथं दोन रस्ता नाही, इथं एक रस्ता आहे, इथून रस्ता आहे. ते वरतून ते भाऊ येतात आणि ते बोलतात सर तुम्हाला आम्ही दाखवतो रस्ता कुठून आहे. आम्ही आलतो बरोबर, आलो बरोबर, इथेच येऊन विसरून गेलो कुठला रस्ता आहे. दोन टन इथं माहितीच नाही कुठल्या टनला जायचं आहे. बघू आता हे भाऊ आलाय तो दाखवतो आम्हाला. गाईज रस्ता भेटलेला आहे आम्हाला सरळ. आता आम्ही चाललोय खालती, रस्ता भेटला आम्हाला, बघू शकता हे भाऊ लोकांनी दाखवलं आम्हाला. तर गाईज आता मी आता बाहेर निघलेलो आहे, आता चाललोय घरी. बाहेर निघलो आता बघू शकता.
तिथे वरती गेलतो आम्ही, थोडा वरती झालो. गाईस तर आताच मी आता गाडीजवळ पोचलेलो आहे आमच्या. वरून उतरलो, आता गाडीजवळ पोचलोय, बघू शकता. आता जातो घरी, आता चेंज बिंज करतो कपडे वपडे, जातो तुम्हाला दाखवतो पुढे कसा काय कंटिन्यू. हे बघा कपडे काढायला आमची चला गाईज, चाललो आता घरी. गाडी आमची चालू आली, बघू शकता. गाई सकाळी पण तेवढाच पाणी होता ना, आता पण तेवढाच पाणी आहे. घरी जाताना पण तेच आलं. चला बघा
माझी एक उभी व्हिडिओ घे ना, उभी आता उभी घे ना.
कसा धक्का मारत चाललाय बघा, एवढा पाणी भरलाय. सकाळी पण एवढाच होता, आता वाढलाय पाणी. दपराला मी धक्का मारत चाललो. बुलेट बघा अर्धी डुबली पूर्ण. हे बघा काय करायचं आता आम्ही तर चाललो असं बघा, जाम पाणी वाढलाय बघा. आता अख्खी बुल अर्धी बुलेट डुबली बघा. ही ट्रक पण एवढी ट्रक एवढी डुबली अख्खी. गाईज बघू शकता आता मी चाललो चालत चालत एकट्याला धक्का मारायला लावलाय. बघा किती पाणी आहे बघा. असे कसे दिवस येतात. आता आम्ही निघू बाहेर, थोडं आलो एवढा पास केला. बघ ते ट्रक तर सकाळपासून बंद पडला. आम्ही सकाळी पण जाऊ तेव्हा पण तिथंच होती, आता पण तिथंच आहे, ते अजून गेली नाही. हे बघा कसे माणसं कामावरून जॉब बिब करून चालत चालत चालत. हे बघा आजीबाई बघा आजी. गाय बघा पा पाणी बघा, पाणी बघा, पाणी बघा.